ओम साईराम मी विजयाबद्दल वेळ सांगेल की माझ्या प्रभागातील नागरिकांनी जो माझ्यावर दाखलेला विश्वास आणि दाखवलेलं प्रेम हे सर्वात मोठा विजयाचा वाटा आहे त्यांना जर माझ्यावर विश्वास दाखवलेला असता आणि माझ्याविरुद्ध त्यांना जर अविश्वास दाखवला असता तर फार लोक माझ्याविरुद्ध उभे राहिले असते नागरिकांनी दिलेला सात वाडातल्या भुसावळ शहराच्या नागरिकांनी दिलेला सात पक्षाचे सात आणि पक्ष सोडून अजून असे हितचिंतक मित्रमंडळी एवढे आहे की त्यांनी सर्वांनी मला मदत केली ह्या निवडणूक किंगामध्ये परंतु मी सर्वात आधी भारतीय नागरिकांचा आभार मानेल की गेल्या तीस वर्षापासून मी राजकारणात आहे निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे मी गेल्या दहा वर्षामध्ये संत भाऊ चौधरींचं काम केलं तेव्हा त्यांच्यासोबत निष्ठावंत होतो मी नाथाभाऊ खडसे लक्षाताई खडसे यांच्यासोबत गेल्या वीस वर्षापासून काम करतो त्यांच्याबरोबर निष्ठावंत आहे आणि संजय भाऊ सावकारांबरोबर आतापर्यंत निष्ठावंत आहे यामुळे माझी सीट बिनिरोध झाली असते दिगी नेत्यांच्या सोबत मी निष्ठावंत आहे परंतु आता आमची सीट निवडून येणार आहे नगराध्यक्षांची रक्ष्मीताई सावकर्यांची त्यामुळे ते पद आमच्याकडे जाणार आहे <laughs>